महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेण्याची अंतिम तारीख आता जवळ आली आहे. त्यामुळे जात वैधता प्रमाणपत्र घेण्यासाठी अनेक शहरांमधील समाज कल्याण विभागाच्या कार्यालयांमध्ये पालक आणि विद्यार्थी रांगा लावून उभे आहेत. MCS CET साठी नोंदणी करण्याची अंतिम तारीख उद्या आहे. तसंच city cell मधून प्रवेश होण्यासाठी देखील 1 ते 2 आठवडे उरले. त्यामुळे या कालावधीमध्ये प्रमाणपत्र मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांची कसरत सुरू आहे. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
जात वैधता प्रमाणपत्रासाठी अनेक पालकांसह विद्यार्थ्यांना जे जात प्रमाणपत्र आहे त्यासाठी कसरती करावं लागत आहे. आपण जर बघितलं तर जात प्रमाणपत्र हे अधिक महत्त्वाचं असतं. विद्यार्थ्यांच्या 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षा झाल्या आहेत, त्यानंतर पुढील जे उच्च शिक्षण घेण्यासाठी हे जात प्रमाणपत्र महत्त्वाचं आहे आणि जात वैधता प्रमाणपत्र काढण्यासाठी विभागीय जे सहाय्यक विभाग कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये या पालकांना या ठिकाणी दिवसेंदिवस फेरा मारावा लागत आहे. आपण जर बघितलं तर माझ्यासोबत काही पालक आहेत.
मला जातीचं दाखल्याची पडताळणी करायची आहे आणि 2-3 चक्रा मारल्या मी फेब्रुवारीपासून. तर आता इथं क्युरी आली, काल मेसेज आला आहे का तुमच्या 1950 पूर्वीचा जात निहाय nashikचा पुरावा पाहिजे. तर तो पुरावा तर काय भेटत नाही आणि कॉलेजमध्ये आता ॲडमिशन प्रक्रिया चालू आहे. ती प्रक्रिया चालू असल्यामुळे एक पेपर इथून काय भेटत नाहीत क्लिअर आणि हे पेपर जर नसतील तर प्रत्येक वर्षी 1.5 लाख रुपये खर्च येईन असा एक अंदाज आहे.
आपण जर बघितलं तर प्रवेशाच्या प्रक्रिया प्रत्येक ठिकाणी सुरू झालेल्या आहे आणि प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांना हे जात प्रमाणपत्र महत्त्वाचं आहे. उच्च शिक्षणासाठी हे जात प्रमाणपत्र महत्त्वाचं असल्यामुळे या ठिकाणी जे प्रवेश प्रक्रिया आहे त्या प्रवेश प्रक्रिया देखील आता काही दिवसांवर येऊन ठेपल्या आहे आणि हे जर प्रमाणपत्र नसेल तर या ठिकाणी या मुलांचं शैक्षणिक नुकसान देखील होऊ शकतं आणि त्यामुळे या ठिकाणी या technical issues किंवा ज्या एरर आहेत त्या एररच्या माध्यमातून या ठिकाणी या पालकांना या अडचणींना सामोरं जावं लागत असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह शुभम बोडके.